नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, रब्बीचा हंगाम आता सुरू झाला आहे. गहू हरभऱ्याच्या त्या ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, कांदा झालं किंवा तरकारी माल जी झाली किंवा भाज्या वगैरे झाल्या यासारख्या पिकांची त्या ठिकाणी लागवड देखील झालेली आहे. आता त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो असतो तो म्हणजे सिंचनाचा. काही शेतकरी जे काय असतं त्यांची स्वतःची विहीर असते, काहींचा बोरवेल असतो, काहींना नदीचं पाणी असतं, काहींना तलावाचं पाणी असतं. आता हे जे पाणी आहे ते मोटरच्या सहाय्याने आपण त्या ठिकाणी पिकांना देत असतो आणि हे देत असताना मोटर ही त्याप्रमाणे दोन टाईपची असते. म्हणजे पहिली असते ती म्हणजे ओव्हरहेड मोटर, ज्याला आपण वरची मोटर म्हणतो, आणि दुसरी जी असते ती म्हणजे सबमर्सिबल पंप, ज्याला की आपण पाणबुडी असं म्हणतो. पण बहुधा आता झालंय काय की नव्याण्णव टक्के शेतकरी हे त्या ठिकाणी पाणबुडीला प्राधान्य देत असतात. मग आता तुम्ही शेताला पाणी वगैरे देताय किंवा शेत तुमच्या विहिरीपासून थोडं लांब आहे, तुम्ही पाईपलाईन केली तिथपासून जे काय तुमचं वावर आहे ते थोडं लांब आहे, मग तुम्ही काय करणार की पाईपाच्या सहाय्याने त्या ठिकाणी पाईप अंथरून त्या ठिकाणी तुमच्या शेतापर्यंत पाणी नेणार. पण बहुधा होतं काय की तुम्ही जे काय पाईप अंथरता किंवा शेतापर्यंत पाणी नेता, तुमच्या शेतापर्यंत पाणी मोटर त्या ठिकाणी मारीत नाही. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये अजून दुसरा एक प्रॉब्लेम असा येतो की पाण्याची पातळी विहिरीमधली जशी जशी खाली जाईल किंवा बोरवेलमधली जशी जशी खाली जाईल तशी मोटर पाणी मारायची त्या ठिकाणी कमी होत असते. मग ह्या ठिकाणी प्रश्न असा येतो की आता ही मोटर पाणी मारायची कमी का झाली? मग आता त्या ठिकाणी शेतकऱ्यांवरती अशी पण त्या ठिकाणी वेळ येते की ते त्या ठिकाणी मोटर त्यांना ही बदलावी लागते. मग आता शेतकऱ्यासमोर प्रश्न उभा राहतो तो म्हणजे नवीन मोटर घेण्याचा. मग आता शेतकरी दुकानात जातो, मग मोटर नेमकी कोणती घ्यायची, नेमकी कशी घ्यायची, तिने फार लांबपर्यंत पाणी तर आपलं न्यायला पाहिजे, आपले पैसे त्या ठिकाणी वायाला जायला नको आहेत, कमीच्या कमी किमतीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त चांगली मोटर कशी घेता येईल, मग कोणत्या कंपनीची घ्यायची बुवा, किती एच पीची घ्यायची, या सर्व सर्व प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्याला पडत असतात. आता या सगळ्या प्रश्नांचं सोप्या भाषेमध्ये एकच उत्तर आहे, ते म्हणजे मोटरचा हेड किती. जेवढा हेड जास्त तेवढं मोटरची दूरवर पाणी नेण्याची क्षमता त्या ठिकाणी जास्त असते. आता हेड हा नेमका कसा काढायचा हा प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला पडला असेल तर काळजी करू नका. या बाबतीत हा व्हिडिओ मित्रांनो सविस्तर बनवलेला आहे, लाईव्ह एक्झाम्पल घेऊन आपण त्या ठिकाणी हेडचं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही न चुकता त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. आता शेतकरी मित्रांनो, समजा तुमची विहीर आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी हाईटवरती पाणी न्यायचं आहे किंवा तुमची जी जमीन आहे ती एका उंच भागावरती आहे, तिथपर्यंत तुम्हाला पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. तुम्ही दुकानात जाता, दुकानदाराला सरळ विचारता की आम्हाला मोटर घ्यायची, मग तो म्हणतो तुम्हाला कितीची घ्यायची बा, तीन एच पीची घ्यायची, पाच एच पीची, साडेसातची, दहाची का पंधराची घ्यायची. आता तुम्हाला वाटतं की जेवढी मोटरची एच पी जास्त, हॉर्स पॉवर जास्त, तेवढी ती जास्त पाणी देईल. पण हे असं काही नसतं. त्या ठिकाणी तुम्हाला पंपचा त्या ठिकाणी हेड पाहावा लागतो आणि हा हेड असतो तो त्या मोटरवरतीच हेड असतो. त्या ठिकाणी एक प्लेट असते, त्या प्लेटवरती सगळ्या मोटरचे त्या ठिकाणी स्पेसिफिकेशन दिलेलं असतं, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहे. मग त्या ठिकाणी तुमचं आर पी एम असेल किंवा हेड रेंज असेल किंवा मोटर कितीची आहे, तर तिची वाइंडिंग कोणती आहे, कॉपर वाइंडिंग आहे की ॲल्युमिनियम वाइंडिंग आहे, या प्रकारचे सगळे स्पेसिफिकेशन त्याच्यावरती दिलेले असतात. आता त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे हेड किंवा हेड रेंज. यावरून तुम्हाला कळतं की तुमची मोटर किती दूरवरती किंवा किती चढावरती पाणी नेऊ शकते.
आता तो असणारा जो चढ आहे किंवा ती पाईपलाईनची जी काही लांबी आहे आणि विहिरीची खोली आहे ही तुम्हाला माहितीच असते आणि ह्याच गोष्टी तुम्हाला हेड काढण्यासाठी त्या ठिकाणी लागणार आहेत. ह्या दोन गोष्टी म्हणजे पाईपलाईनची लांबी आणि असणारा चढ हे तुम्हाला माहीत असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि ते तुम्हाला माहिती असतं, कारण विहीर ही तुमची असते, वावर हे तुमचं असतं, पाईपलाईन ही तुमची असते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतात. त्याच्यामुळं आता आपण ही जी माहिती आहे ही सगळी प्रॅक्टिकल पाहणार आहोत आणि प्रॅक्टिकल पाहत असताना मी माझ्याच विहिरीचं त्या ठिकाणी उदाहरण देणार आहे. माझी जी विहीर आहे ती साधारणतः साठ फूट आहे कुंडीमधून आणि जी पाईपलाईन मी घेतलेली आहे ती साधारणतः विहिरीपासून साधारणतः माझं जे घर आहे ते साधारणतः सहाशे फूट आहे आणि हे सगळं जे आहे हे चढावरती पाईपलाईन आहे सगळी. तर मग अशा परिस्थितीत मला कोणती मोटर टाकायची किंवा मला कोणती मोटर टाकावी लागणार आहे किंवा मी जी मोटर घेणार आहे तिचा हेड किती असणार आहे त्याचं साधारणतः या ठिकाणी आपण कॅल्क्युलेशन करणार आहोत. मित्र हो, या ठिकाणी आपण एकदम प्रॅक्टिकल एक्झाम्पल त्या ठिकाणी पाहिलं. या ठिकाणी विहीर जी आहे ती माझीच आहे. विहिरीची खोली साधारणतः जी काय आहे ती साठ फूट आहे आणि जी काय पाईपलाईन शेतापर्यंत नेली तिची जी काय म्हणजे काय डिस्टन्स आहे किंवा जे काय अंतर आहे ते साधारणतः सहाशे फुटाची पाईपलाईन विहिरीपासून नेलेली आहे. मग ही तुम्हाला जी मोटर दिसते आता हिचा हेड किती असला पाहिजे तर ही जी मोटर आहे ती सहाशे फुटापर्यंत त्या ठिकाणी पाणी मारेल. आता याच्यामध्ये कॅल्क्युलेशन असं असतं की विहिरीची जेवढी त्या ठिकाणी खोली असते तेवढा तुमचा व्हर्टिकल हेड त्या ठिकाणी पकडायचा असतो. आता विहिरीची जी काय खोली ती साधारणतः साठ फूट आहे, तर साठ फुटाचा हा माझा व्हर्टि व्हर्टिकल हेड झाला, बरोबर. आता त्या ठिकाणी एका फुटाला एक फूट हेड असा त्या ठिकाणी व्हर्टिकल पकडायचा असतो. समजा तुमची विहीर उद्या शंभर फूट आहे तर शंभर फुटाला त्या ठिकाणी शंभर फुटच हेड तुम्हाला व्हर्टिकल पकडावा लागेल. तुमची पन्नास फूट आहे तर पन्नास फुटाला पन्नासच फूट पकडावं लागेल. आता हा झाला व्हर्टिकल हेड. आता हॉरिझॉन्टल हेड आपण कसा काढायचा, म्हणजे जी काय पाईपलाईन गेली तिचा हेड आपण साधारणतः कसा काढायचा. जर तुमच्या पाईपलाईनला कुठल्याही प्रकारचा चढ त्या ठिकाणी नसेल, पाईपलाईनला कुठल्याही प्रकारचा चढ जर नसेल तरी साधारणतः शंभर फुटाला एक फूट एवढा हेड त्या ठिकाणी पकडायचा आहे. म्हणजे शंभर फूट जर तुम्ही त्या ठिकाणी आडवं डिस्टन्स जर गेले तर एक फूट साधारणतः उभं डिस्टन्स त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागतं हे याच्यामध्ये. आणि जर तुमची जी काय पाईपलाईन आहे ती तुम्हाला हाईटवरती न्यायची तर हाईटवरती नेताना आपण एक सेफर साईड जाऊन त्या ठिकाणी शंभर फुटाला त्या ठिकाणी दोन फूट एवढा हेड त्या ठिकाणी पकडलेला आहे. मग सहाशे फुटाचा हा दोन फुटाने जर केला तर साधारणतः बारा फूट एवढा हेड त्या ठिकाणी होतो, बरोबर. आता बारा फूट हेड झाल्याच्या नंतर टोटल हेड हा जो झालेला आहे तो टोटल हेड झाला आहे तुमचा साठ प्लस बारा त्या ठिकाणी बहात्तर फूट एवढा टोटल हेड झालेला आहे. आता बहात्तर फूट साधारणतः तुम्ही मोटरच्या जी जी काय प्लेट आहे इन्फॉर्मेशन प्लेट त्याच्यावरती जर चौकशी केली तर हा जो काय हेड आहे तो तुमचा मीटरमध्ये दिलेला असतो. आता मग फुटाला त्या ठिकाणी मीटरमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं, तर एक सोपं सूत्र आहे. साधारणतः एक मीटर बरोबर तीन पॉईंट अठ्ठावीस फूट हे त्या ठिकाणी असं, म्हणजे आपण त्याला सव्वा तीन फूट असं म्हणतो. मग टोटल हेड जो काय दिलेला आहे आपल्याला आलेला आहे इथं तो टोटल हे साधारणतः बहात्तर फूट हा त्या ठिकाणी आलेला आहे. आणि बहात्तर भागिले तीन पॉईंट अठ्ठावीस एवढं जर कॅल्क्युलेशन आपण जर केलं तर साधारणतः बावीस मीटर एवढा त्या ठिकाणी हेड त्या ठिकाणी येत असतो मोटरीचा.
मग बावीस मीटर हेड जर तुमचा मोटरीचा जर आला तर बावीस मीटर हेड एवढी तुमची जी काय मोटर आहे ती त्या ठिकाणी लागणार आहे, जेणेकरून ती सहाशे फूट एवढं त्या ठिकाणी तुम्हाला भरघोस त्या ठिकाणी पाणी तुम्हाला देणार आहे. आता हा हेड त्या ठिकाणी आपण नुसता बावीस मीटरच नाही पकडायचा, तर बावीस मीटरच्या पुढं प-, पकडायचा, साधारणतः चोवीस मीटर, सव्वीस मीटर, अठ्ठावीस मीटर किंवा तीस मीटर. कारण कधी कधी आपण काय करतो की, अ, हे जे काय पाणी आहे, अ, जे आपलं पाणी आहे ते साधारणतः आपण पाटानं न सोडता कधी कधी आपण स्प्रिंकलरने पाणी सोडतो किंवा कधी कधी आपण रेन पाईप वापरतो किंवा कधी कधी आपण त्या ठिकाणी ड्रिप इरिगेशनचा वापर करतो. तर ह्या केसमध्ये पाणी त्या ठिकाणी कमी जास्त लागत असतं किंवा, अ, त्या ठिकाणी आपला पाणी हे कन्वर्टसुद्धा करावं लागत असतं. कधी कधी बाऱ्यावरती पाणी सोडून आपण दुसरं पाणी त्या ठिकाणी निम्मं पाणी बाऱ्यावरती आणि निम्मं पाणी त्या ठिकाणी रेन पाईपला किंवा, अं, आपलं, अ, तुषार सिंचनासाठी किंवा ठिबक सिंचनासाठी आपण त्या ठिकाणी वापरत असतो. मग हेड घेताना कधी पण जो काही हेड निघाला आहे त्याच्यापेक्षा तीन चार मीटर किंवा पाच मीटरने त्या ठिकाणी हेड हा जास्त घ्यायचा आहे. तर ही जी माहिती होती ही सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी हेडबद्दल त्या ठिकाणी होती. तर हा अशा पद्धतीने आपण हेड जर कॅल्क्युलेट जर केला तर तुमचे पैसे त्या ठिकाणी वाचणार आहेत. अ, एवढीच जी काय तुमची मोटर आहे, तुम्ही उद्या सात एच पीची मोटर घेतली किंवा त्या ठिकाणी दहा एच पीची मोटर घेतली, पण तिला समजा बारा पंधरा फुटाचाच हेड जर असेल तर तुम्ही ती तुमची जी काय मोटर आहे ती तर ते त्या ठिकाणी एवढं हे डिस्टन्स जे काय आहे एवढं पाणी त्या ठिकाणी मारणार नाही. त्या उलट तुमची तीन एच पीची जर मोटर असेल आणि त्या ठिकाणी तुमचा चोवीस मीटर हेड असेल तर तीन एच पीची मोटर तुमची त्या ठिकाणी साठ, अ, सॉरी सहाशे फुटापर्यंत तुमचं पाणी त्या ठिकाणी मारू शकते. तर ही होती हेडबद्दल त्या ठिकाणी सविस्तर.
शेतकरी मित्र हो, दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत त्या ठिकाणी शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीसह, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.